चला तर मैत्रिणींनो, आता लवकरच navratri सुरू होणार आहेत. navratri सुरू झाल्या की नऊ दिवस उपवास असतात आणि तेच तेच नऊ दिवसात उपवासाचे पदार्थ खाऊ वाटत नाहीत, म्हणून आज आपण navratri स्पेशल उपवासाचे खमंग जाळीदार आणि पौष्टिक असे आप्पे करणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, video शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्याला भगर आणि साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. घरातली कोणतीही वाटी किंवा कपन आपल्याला हे सर्व साहित्य एकाच वाटीनं मोजून घ्यायचे. तर इथे मी एक कप भगर घेतलेली आहे. कोण्या कोण्या भागात भगरीला वरई पण म्हणतात, पण आमच्या इकडे याला भगरच म्हणतात. त्याच वाटीने अर्धी वाटी साबुदाणा टाकायचा आहे. साबुदाण्याचं प्रमाण जास्त घेऊ नका, जेणेकरून आप्पे आपले चिकट होणार नाहीत. तर मीडियम गॅसवरच आपल्याला भगर आणि साबुदाणा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला भगर आणि साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. तर भगर साबुदाणा भाजलं की लगेच काय करायचं, पॅन खाली उतरून घ्यायचा आणि एका प्लेटमध्ये आपल्याला भाजलेली भगर आणि साबुदाणा काढून घ्यायचा आहे. तिथे प्लेटमध्ये साबुदाणा आणि भगर काढून घेतलेले, एकदा चमच्यानं पांगून घ्यायचं, जेणेकरून हे लवकर थंड होईल. भगर आणि साबुदाणा थंड होईपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर आप्पे करण्यासाठी इथे मी एक कच्चा बटाटा घेतलेला आहे. जर तुमचे आप्पे जास्त असतील तर तुम्ही जास्त बटाटा घेऊ शकता. बटाट्यावरचं आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. तिथे मी साल काढून घेतलेलं आहे बटाट्यावरचं. लगेचच काय करायचं, जी खोबरं खिसायची खिसणी असते ना, त्यांना आपल्याला बटाटा खिसून घ्यायचा आहे, जेणेकरून हा लांब लांब खिस पडतो आणि आपले आप्पे खूप मस्त होतात. तर आपला इथे बटाटा खिसून झालेला आहे बघा. लगेचच काय करायचं, बटाटा खिसलेला पाण्यात टाकायचा आहे, न नाहीतर काळा पडतो बटाटा. आता इथे मी संपूर्ण बटाटा पाण्यामध्ये टाकून दिलाय. लगेच काय करायचं, दोन हिरवी मिरची घ्यायची आणि हिरवी मिरची पण आपल्याला बारीक बारीक कट करून घ्यायची. जर तुम्हाला जास्त तिखट खायला आवडत असेल तर तुम्ही जास्त पण हिरवी मिरची घेऊ शकता. तर आपली इथे हिरवी मिरची पण कट करून झालेली आहे. आप्याची इथं आपली सर्व तयारी झालेली आहे बघा. बटाटा पण खिसून घेतलाय आणि मिरची पण कट करून घेतलेली आहे. आता आपला साबुदाणा आणि भगर पण थंड झालेला आहे. लगेच काय करायचं, थंड झालेला साबुदाणा आणि भगर मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आणि मिक्सरचं झाकण लावून मिक्सरला आपल्याला रवाळ असं हे वाटून घ्यायचे. जसा रवा असतो ना त्याच प्रकारे आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. बघा तुम्हाला इथे मी दाखवते पण हातानं रव्यासारखं इथे मी बारीक करून घेतलेले. आता काय करायचं, लगेच यामध्ये आपल्याला ज्या वाटीनं आपण रवा आणि सॉरी भगर आणि साबुदाणा मोजून घेतलाय ना त्याच वाटीने अर्धी वाटी दही घालायचं आणि एक वाटी पाणी घालून मिक्सरला पुन्हा एकदा हे फिरून घ्यायचे. तुम्हाला इथे मी चमच्यानं दाखवते पण किती बारीक असं मी मिक्सरला केलेलं आहे बघा. अशा प्रकारे जास्त पातळ पण करू नका आणि जास्त घट पण नाही. घट केलं तर आप्पे कच्चे राहतील आणि पातळ केलं तर आप्पे बरोबर येणार नाहीत. तर आपण आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे मी एका बाउलमध्ये हे भगरीचं आणि साबुदाण्याचं मिश्रण काढून घेतलेले. आता काय करायचं, यावर झाकण ठेवायचं. दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे भिजण्यासाठी ठेवून द्यायचे बाजूला. असं केल्यानं आपले आप्पे जाळीदार होतात. दहा मिनिटानंतर एकदा चांगलं हे चमच्यानं मिक्स करून घ्यायचे बघा अशा प्रकारे. आता काय करायचं, यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा, बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकायची आणि यामध्ये आपल्याला आता आपण खिसलेला बटाटा पण टाकून द्यायचा आहे. जर तुमच्याकडे उपवासाला जिरे किंवा अद्रक चालत असेल तर तुम्ही ते पण टाकू शकतात. यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि अर्ध्यातला अर्धा चमचा आपल्याला खाण्याचा सोडा टाकायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे. कोण्या कोण्या भागात उपवासाला कोथिंबीर किंवा अद्रक जिरे खातात, तर तुमच्याकडं खात असते तर तुम्ही नक्की टाका. आमच्याकडे उपवासाला हा पदार्थ खात नाहीत. चांगलं मिक्स करून झालं की काय करायचं, लगेच आता गॅसवर आपल्याला आप्पे पात्र ठेवायचे. ते इथे मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे. थोडंसं गरम झालं आप्पे पात्र की लगेच काय करायचं, यामध्ये तेल किंवा तूप लावून घ्यायचं आप्पे पात्राला, जेणेकरून आपले आप्पे चिटकणार नाहीत. तर इथे मी स संपूर्ण गोलला तूप लावून घेतलेले बघा. तूप लावून घेतलं की काय करायचं, लगेचच आता आपल्याला हे आप्प्याचं मिश्रण यामध्ये टाकून द्यायचे. एक एक करून इथे मी पळी पळीनं गोलमध्ये आप्पे पात आप्प्याचं मिश्रण टाकून दिलेले बघा. जास्त पण गच भरू नका, नाही तर उलटी करायला परेशानी होते. तर इथे मी आप्याचं मिश्रण टाकून दिलं की काय करायचं, झाकण ठेवायचं आणि दोन मिनटं हे चांगलं वाफवून घ्यायचे. दोन मिनिटानंतर वरून मस्त कोरडं होतं, थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि आपल्याला आप्पे पलटून घ्यायचे आहेत बघा. किती मस्त असे आपले हे आप्पे तयार झालेले आहेत बघा, अगदी पांढरं शुभ्र असते. उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊ वाटत नाहीत, म्हणून नवरात्रीसाठी तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की उपवासाचे आप्पे ट्राय करा. तर इथे बघा आप्पे इथे मी संपूर्ण उलटून घेतलेले आहेत बघा. अगदी मस्त जाळी आलेली आहे आपल्या आप्प्याला. या तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दिसत आहे, मस्त अशा आपल्याला आपल्या आप्प्याला जाळी आलेली आहे. तर इथे मी संपूर्ण आप्पे पलटी करून घेतलेले आहेत बघा. आता लगेचच काय करायचं, वरून थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं, जेणेकरून ते चांगले दोन्ही साईडनं भाजून येतील. तर आपले दोन्ही साईडनं आप्पे मस्त खरपूस असे भाजून झालेले बघा, किती मस्त दिसत आहेत आपले. तर इथे मी आप्पे पात्रातले एका प्लेटमध्ये संपूर्ण आप्पे काढून घेतलेले आहेत. तर मस्त असे खुसखुशीत जाळीदार आणि खमंग आणि पौष्टिक आपले आप्पे उपवासाचे तयार आहेत बघा. चला तर मंडळी, navratri स्पेशल आपले उपवासाचे पौष्टिक असे हे आप्पे तयार आहेत. अगदी जाळीदार हे आप्पे होतात आणि चवीला तर अप्रतिम असे चवीचे. तुम्ही पण या नवरात्रीच्या उपवासामध्ये या पद्धतीने एकदा नक्की उपवासाचे आप्पे करून बघा, खूप मस्त होतात. आणि कसे झाले नक्की एकदा मला कमेंट करून सांगा. video जराही आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला पण लाईक करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया. धन्यवाद.